हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले आजूबाजूला रोज बघतो, बरीच लोक रटगाणं गातात. तो विषय निवडले म्हणजे मुलांना एकदम महागड्या शाळा, कॉलेजेस, नंतर हे होते फॉरेन कंट्रीला पण पाठवायचं. पाहिजे ते शेती विकायची, आईना आईचं सोनं तर हे विकायचं का, माझा मुलगा छान सेटल व्हायला पाहिजे. पण अशानं होते का? कित्येक वेळेला होत नाही. स्वतःचं घर सुद्धा विकून मुलांना आईवडील पैसे देतात शिक्षणासाठी. त्याची काहीतरी हौस असते. मी बघितलं एका मुलानं, त्याला पायलट व्हायचं होतं म्हणून आईचा हट्ट, त्याची आवड आहे ते हे करा की हो, म्हणून नवऱ्याला आपलं राहायचं घर सुद्धा विकायला लावले. पायलट झाला तो, पण त्याला काही कुठे मनासारखी नोकरी मिळेना. कुठेतरी तो त्याचा तो लिव्हिंग करतोय, राहतोय, पण हे म्हातारपणात सुद्धा भाड्याचे घरात राहिलेले आहेत. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्ही पैसे खर्च केलात म्हणजे तुमची मुलं वेल सेटल्ड होतात, व्यवस्थित समाजात एकदम रेस्पेक्टेबल नागरिक बनतात असं आहे का? ते नाही. आज मी तुम्हाला एक थोडे सतरा अठरा पॉईंट्स सांगते, बघा तुम्हाला पटलं तर. जे काही आपण मुलांना शिकवायला पाहिजे, आणि मुलांना शिकवायचं म्हणजे काय, वर्गात शिकवल्यासारखं नाही, आपण आधी ते फॉलो करायचं म्हणजे मुलं आपोआप ते शेवटी मुलांचं काय हो, इमिटेशन आहे ते माकडासारखं. आपले आईवडील काय करतात तर ते फॉलो करतात. त्यामुळे आपण आधी त्या गोष्टी फॉलो करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे जी आपण खरेदी करतो किंवा हवी, is it a need or a want, म्हणजे प्रायमरी नेसेसिटी आहे का ती सेकंडरी. प्रायमरी असली ते घ्यायला पाहिजे, तिथे काही आपण करू शकत नाही. पण if it is a want, आता हे बघा, जेवायला अन्न खाणं हे महत्त्वाचं आहे, म्हणून काही costly हॉटेलमध्ये जाऊन खाणं महत्त्वाचं आहे का? नाही. तुमच्याकडे पैसे असले की जावा, जाऊ नका म्हणत नाही मी, don't misunderstand मी. मला काय म्हणायचं तर घर विकून मुलांना शिकवले आणि आज आता भाड्याच्या घरात म्हातारा म्हातारी राहतात.
मग मुलांचं असं व्हायला आपण फक्त मुलांना दोष देऊन नाही चालत, दोष आपले पालकांचा सुद्धा आहे. आपण पण इक्वली दोषी आहोत. म्हणून आपण ती चूक करू नये, ते काय करायचं ह्याच्याबद्दल मला सांगायचं आहे. पहिलं, नीड आहे का, वॉन्ट आहे का बघा. ओव्हर स्पेंडिंग करायला तुम्ही करू नका, म्हणजे आपोआप मुलं कर, हवं तिथे खर्च करा. शिक्षण खर्च करायला पाहिजे, आपल्याला बरं नसलं दवाखाना खर्च करायला पाहिजे, हे पाहिजे तिथे पाहिजे खर्च करायला, पण नको तिथे. अहो तुमच्याकडे दहा जोड चप्पल म्हणा, बूट काय तर आहे फुटवेअरचं, आणि नवीन पाच जोड कशाला पाहिजे? नो डाऊट तुमचं अगदी उत्तम असला तुम्हाला काही फरक पडत नाही, ते घ्या. पण मध्यमवर्गीय लोकांना हे मी सांगतेय का, म्हणजे मी मध्यम वर्गातनं आलेली आहे म्हणून मी हे सांगतेय. आणि दुसरं, आपण त्यांना काय शिकवायला पाहिजे, एस्पेशली वाढदिवस वगैरे, तेव्हा काही अगदी हल्ली तरी वाढदिवस म्हणजे किती खर्च करतात हो लोक. असणारे खर्च केले की हरकत नाही, नसताना सुद्धा का हे ना केलं ते ना केलं म्हणून करायचं. असं तुम्ही करण्यापेक्षा थोडं वाढदिवस करा त्याचा, पण एक थोडी अमाऊंट त्यातली नीडी लोकांना, गरजवंतांना दान करायला पण शिकवा. तुम्ही सुधा मूर्तींची पुस्तकं वाचत असाल तर त्यातनं कळेल ते कसं दोन्ही मुलांना वाढदिवस वगैरे कसे करत होते. वाढदिवस करत होते, मुलांना बोलवत होते, पण साधे रीतीनं करायचे. हे बघा, एवढे करोडपती असून सुद्धा मग उरलेली रक्कम मुलांचे हातनं ड्रायव्हरला त्याचे मुलाचे शिक्षणासाठी म्हणा, मोलकरणीचे शिक्षण मुलांचे शिक्षणासाठी म्हणा, असं गरजू लोकांना दान करायला पण आपण शिकवायला पाहिजे. का म्हणजे आपले ते एक म्हण आहे बघा, जे आपण लोकाला देतो तो आपल्याला राहते, आणि सगळ्या गोष्टी मला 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 म्हणून ठेवल्या की त्या दुसऱ्याला जातात. तिसरा, गोल सेटिंग करायला पण मुलांना शिकवायला पाहिजे. म्हणजे गोल म्हणजे एकदम मोठा नको, it should be reachable. मी तो मिळवू शकते तेवढं, तर साध्य झाल्यावर आणि पुढे. त्यामुळे असे छोटे छोटे गोल्स करून पुढे जायला शिकवा.
आणि सेविंग हे लहानपणीपासून शिकवायला पाहिजे. त्यांना पिगी बँक घेऊन द्या, त्यांना तुम्ही काही पैसे देता किंवा आपल्याकडे कसं आपण कुठे गेलो तरी आपल्या मुलांना त्यांना ते सेव्ह करायला शिकवा. खर्च करू देतात ना थोडाफार, पण सगळे खर्च करायचे नाही, थोडे कसे सेव्ह करायचे हे पण शिकवा. आणि पॉवर ऑफ कॉम्पाऊंडिंगही शिकवा. का म्हणजे पैसे वाढले खूप, ते बँकेत अकाउंट कसं उघडायचा किंवा पोस्ट ऑफिसमध्ये कसा अकाउंट उघडायचा, मग कसा आपल्याला व्याज मिळतो, हे सगळं त्यांना शिकवायचं. आणि मुलांना गोष्टी सांगायला पाहिजे. गोष्टीतनं आता तुम्ही पूर्वीचे लोकांचं बघितलात तर फॉर एक्झाम्पल शिवाजी महाराज कसे एवढे मोठे झाले, त्यांची आई जिजाबाई त्यांना गोष्टी सांगायच्या. असंच कितीतरी तुम्ही यांचा बघा. त्यामुळे लहान मुलांना आपण गोष्टी सांगायला पाहिजे. त्या गोष्टी कशा मोटिवेशनल असतील, त्यांचं आतलं अंगातलं स्पिरिट जागं करणाऱ्या असतील, असल्या गोष्टी किंवा सक्सेसफुल पीपलांच्या गोष्टी आपण मुलांना सांगायला पाहिजे. आणि इन्व्हेस्टमेंटबद्दल पण थोडंफार शिकवायला पाहिजे त्यांना. सिप म्हणजे काय, हां, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टिंग प्लॅन, हे सगळं लहानपणीपासून आपण शिकवा. आपल्यात काय होते माहिती आहे का, पैसेचं म्हणजे मुलांसमोर बोलायचं नाही, ही खूप मोठी चूक आहे. मुलांनाही कळायला पाहिजे आपल्या आईबाबांकडे किती पैसे आहेत किती, मग ती खूप समजूतदारपणानं वागतात बघा. आणि ग्रॅटिट्यूड हे खूप महत्त्वाचं आहे. तर मग आपला लिफ्टमान असू देत, कामाला येणारी बाई असू देत, हे सगळ्यांना मान कसं द्यायचा, आपल्यापेक्षा मोठे आहेत ते वयानं, आपल्याला वेळेला किती मदत करतात, हे सगळेच त्यांना पण भान येते. त्याच्यामुळे त्यांना मान दिला तर. आणि इम्पल्स बाईंग करणं, आपण आपण काय करतो, मॉलला गेलो की बघितला, हे घेतलं, आता घेतला, बास्केटमध्ये टाकला, असं करतो. नाही, जायच्या आधी चिठ्ठी घे करून घेऊन जायची, मग हवे ते आयटम्स घ्यायचे. हे मुलांना बघितल्यावर उद्या मुलगा पण शॉपिंगला जाताना तसंच करतो बघा. त्यामुळे शेवटी मुलं आपलं फॉलो करत असतात. आणि हेल्थ is wealth हे त्यांना शिकवा. आरोग्य चांगलं असलं तर आपण सर्व काही करू शकतो. आरोग्य चांगलं नसलं की it is of no use. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यायची असली तर नको त्या गोष्टी आपण करू नये. स्मोकिंग असेल, ड्रिंकिंग असेल, काही असेल. रोजचं व्यायाम करणं कसं महत्त्वाचं आहे, हेल्दी फूड खाणं कसं महत्त्वाचं आहे, हे सगळं त्यांना अंगवळणी पडायला पाहिजे. एसेट्स आणि लायबिलिटीज ह्याचं सुद्धा त्यांना, एसेट्स म्हणजे काय, लायबिलिटी म्हणजे काय, आपण रिस्क घ्यायचं ते कुठेपर्यंत रिस्क घ्यायचं, छोट्या छोट्या गोष्टींमधनं शिकवता येते. आणि मी म्हटल्यासारखं आपला फायनान्शियल प्लॅन म्हणा, आपण काय करतो हे सगळं शेअर करायला पाहिजे. आणि आपण मुलांना वेळ द्यायला पाहिजे. आपण खेळणी देतो, तो देतो, हे देतो, पण वेळ देत नाही. कित्येक वेळेला का नाही मुलांना आपले आई बाबा हेच मोठं खेळणं असतातच हवं असते त्यांना, वस्तूंपेक्षा त्यांना माणूस हवा असतो. त्यामुळे आपल्या मुलांना आपण भरपूर वेळ द्यायला पाहिजे. आणि महत्त्वाचं एक, आपल्या मुलांना कोणाशी दुसऱ्याशी कम्पेअर करू नका. तो मुलगा बघ कसं करतो, ही मुलगी बघ कसं, नाही. त्यांचं त्यांच्याशी कम्पेअर करायचं. काल तू करत होतास त्याच्यापेक्षा आज तुला चांगलं येते. त्यामुळे लोकाशी कधी कम्पेअर करू नका. कम्पॅरिझन ही असावी स्वतःशी. आणि कधी आपण काही करताना फेलियर आलं की घाबरायचं नाही हे शिकवा. ओके, जरा मार्क कमी पडले असू देत ना, काय झालं ते, पुढच्या वेळेला चांगलं कर. तू व्यवस्थित अभ्यास केला आहेस ना, व्यवस्थित अभ्यास केलेला तू मला दिसलेला आहे, त्यामुळे मी मग तुला काही बोलणार नाहीये. हे पाहिजे. म्हणजे मुलांना आपण मला सर्वांपेक्षा जास्त तू महत्त्वाचा आहे हे आपण त्यांना कळवून द्यायला पाहिजे. तुझे मार्क, हे जॉब तर सगळ्यानंतर, आधी मला तू पाहिजे आहेस. आणि महत्त्वाचं म्हणजे मल्टिपल इन्कम सोर्सेसबद्दल पण शिकवायला पाहिजे. फक्त काय होतंय माहिती आहे का, एकाच पाईपनं आपल्या घरात पाणी येत असलं की ते पाईपला काहीतरी झालं की पाणीच येणार नाही ना. म्हणून पाच सहा पाईप असले की सगळ्यांना येतं नाही ते येतं. इन the same way आपले नोकरीला, बिझनेसला काही जरा कमी जास्त झालं तरी बाकीचे मल्टिपल सोर्सेस असले की किती उपयोगाचं पडते.
हे पण आपण त्यांना शिकवायला पाहिजे. आपलं काय असते, आपला इन्कम सोर्स एक असतो, खर्चाच्या वाटा मात्र खूप असतात. हे उलट व्हायला पाहिजे. आपले इन्कमच्या वाटा जास्त असायला पाहिजे आणि खर्चाचा वाटा, एक्सपेंडिचरच्या वाटा कमी असायला पाहिजे. ह्याच्याशिवाय मुलांना पेशन्स शिकवायला पाहिजे, डिसिप्लिन शिकवायला पाहिजे, कन्सिस्टन्सी म्हणजे चिकाटी, हे सगळं शिकवायला पाहिजे. आणि त्यामुळे फक्त महागडे शाळेत घातलं, एवढी फी भरली तरी तुला काही येत नाही, तुला काही समजत नाही म्हणण्यात अर्थ नाहीये. शिक्षण कुठून घेतलं तरी चालते, पण त्या शिक्षणाबरोबर ह्या सगळ्या गोष्टींची मुलांना गरज आहे आणि त्यांना शिकवताना आपण आधी फॉलो करायला पाहिजे, मग त्यांना आपल्याला बघून ते आपोआप फॉलो करतात. आपल्याला काय बोलायचं आहे विषयी मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.